आज मतदान, प्रत्येक नागरिक मतदान करणार. मतदान का करायचं? वास्तविक पाहता मतदान या देशासाठी लोकांनी प्राणाचं बलिदान केलं, फासावर गेले, जेल भोगल्या. 1857 ते 1947, 90 वर्ष बलिदान करून या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं. ते स्वातंत्र्य अबाधित ठेवायचं असेल तर मतदाराची जबाबदारी फार महत्त्वाची आहे. जागरूक मतदार हाच लोकशाहीचा आधार आहे. मतदार जागरूक होईल त्या दिवशी देशामध्ये जागरूक लोकशाही खऱ्या अर्थाने येईल. म्हणून माझी विनंती आहे, आता आज मतदान करणारच आम्ही. मतदान करताना 3-4 गोष्टी महत्त्वाच्या आहेत. ज्यांना मतदान करायचं त्यांनी मागच्या काळात काय केलं समाजासाठी हे पाहणं गरजेचं आहे. किती झिजला, किती जळलाय दिव्यासारखा, हे पाहिलं पाहिजे. आणि ते पाहून तुम्ही मतदान करा. एक दुसरं, मतदाराने ज्यांना मत द्यायचं त्याचं चारित्र्य कसं आहे, त्याचे आचार कसे आहेत, त्याचे विचार कसे आहेत, त्याचं जीवन कसं आहे, निष्कलंक का का डाग लागलेत, हे सगळ्या गोष्टी पाहायला पाहिजे. म्हणून खरी लोकशाही मला आणायची असेल तर आजचा मतदारांची जबाबदारी फार महत्त्वाची आहे. मत देताना तो आचारशील, विचारशील, निष्कलंक जीवन, जीवनात त्याग, अपमान घेण्याची शक्ती, हे गुण त्याच्यामध्ये असायला पाहिजे. आणि तो दिव्यासारखा जळत राहिला पाहिजे, झळत झळत झटत राहिला पाहिजे. हे गुण ज्यांच्यामध्ये असतील त्यांना मतदान दिलं पाहिजे, त्यांना मतदान केलं पाहिजे.
म्हणून मी पक्ष आणि पार्टी पाहत नाही. 1952 साली आमच्या देशाची एक घटना झाली, त्याच्यामध्ये निवडणुकीवरती बोलले ते पक्ष और पार्टी, संविधानमध्ये पक्ष और पार्टी कुठे आहे? संविधान, हा देश संविधानाच्या आधारावर चालला आहे. संविधान म्हणते पक्ष और पार्टी नाही. मतदान करण्याचा अधिकार ज्यांना मिळाला ते स्त्री असेल किंवा पुरुष असेल, पण त्यांचं चारित्र्य चांगलं असलं पाहिजे, आचार विचारशील असले पाहिजे, अशा लोकांना मतदान केलं पाहिजे. म्हणून माझी विनंती आहे की आता आज मतदान करणार आहेत. हा देश जरी आपण मतदान करून कोणातरी हातात ही चावी देणार आहेत, पण पहिली चावी आपल्या हातात आहे मतदाराच्या, ती चावी योग्य लावली पाहिजे. ती चावी लावायला जर विसरला, भुलला आणि चावी चुकीच्या हातात गेली तर देशाचं वाटोळं झालं शहराने. म्हणून चारित्र्यशील, आचारशील, विचारशील, जीवन निष्कलंक असणारा, अरे.